काय?
कुठं चालली?
मी का चालले ना हिच्याकडं.
हा? अरे ते पूजेचं ताट वगैरे करायचंय, तुला काही माहीतच नाही का?
काय झालं?
अरे गाडी आणली ना, मोठी गाडी आणली ना.
कोणती?
12 टायरची गाडी आणली. तुला नव्हतं म्हणत का 30 लाख रुपये लागत आहे, 30 लाख रुपये लागत आहे.
हा हा, म्हणजे टरक.
चाल दाखवतो. हा ट्रक आणली ना, चल तुला दाखवतो.
बाई, एवढे पैसे काय घातले? हा,
आता दारात गाडी आहे, 42 12 लाखाची गाडी आणली आणि एवढे पैसे काल घातले म्हणती.
बापरे बाप.
ये चाल दाखवते बाय, कशी वाटली पाय बरं जरा. आणि ते पूजाची तयारी वगैरे कर म्हणलं तुला, तर तू निस्तीत लावली कुलूप पण निघली तोंड घेऊन.
अहो, हो, पण आता ही गाडी घेतली.
अरे तुला सांगायचंच नव्हतं.
तुम्हाला गाडी येते का?
कोणाला चालवत कोणी आणली ती?
तुम्हाला. तुम्ही आणली?
मग
बाई, आणि मग आता हे चालणार तुम्हीच का?
आता ड्रायव्हर ठेवू. आता मी एवढ्या लांब लांब पुढे जाणार आणि मी लांब लांब 15 दिवसाच्या टूर वर गेलो आणि तुझ जवळ कोण राहील मग?
हा. बापरे, गाडी.
बाय बाय बाय, हे बघ, पाहून घे बाय.
हा हा ना,
हे बघ, हे बघ, हे बघ, कशी वाटली?
नाव बी भारी टाकला छत्रपती.
हा हे बघ, इशिता पोरीचं नाव टाकलं तुझ्यावाल्या, बरोबर आहे ना?
हा हा ना, भारी. हा, अहो लयच मोठी गाडी आहे ना पण.
हा. हे, अगं 400 किलोमीटर एकट्याने आणली चालवत.
हा ना,
आता ड्रायव्हर ठेवावा लागेल बाबा, ड्रायव्हर शिवाय नाही जाणार रे बाय.
हा हा
पधारो मारो देश, राजस्थानहून आणली बघ, दिसतंय का तुला?
हा ना, हा ना. अहो लयच भारी गाडी आहे. पाय उघडला का काय?
आई उघडू नको अजून, पूजा बिजा करायची. दरवाजा नाही नाही, दरवाजा नको उघडू.
नाही,
इकून इकून तुला दाखवते बघ, मागून मागून तुलाच करायचंय सगळं काही, मागून पुढून दाखव तुला बघ.
तुम्ही तर हाताला लावून दिलं मला गाडी.
हे पाहिलं,
अहो, लयच भारी गाडी बाई, केवढी गाडी आहे मग.
आवडले ना तुला? 42 लाख रुपये, 16 लाख लोन आहे आणि बाकीचे कॅश दिले.
हा ना, हा हा.
पैसे लागायचे, पैसे लागायचे, तू म्हणायची नुसते पैसे उधळी द्या, हे उधळले का पाय बरं आता.
बाई, लय मोठी वस्तू आणली तुम्ही, पण आता ड्रायव्हर पाहा लागन.
हा ड्रायव्हर पाहू ना आपण, ड्रायव्हरचं पाहू. बरं कशी वाटली?
लय भारी.
हा तुला चढता येईल का?
मला नाही गं बाई, मी कधी चढले ट्रक मध्ये?
हा तू धरून चढून तर पाय निसतं, हात लावून पाय निसती.
नाही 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 बाई, मला बी वाटत
अगं हे बाया, अबे असं असं इथं धरायचं आणि असं वरून पाहायचं नुसतं.
नको बाई, मला बी वाटत.
बे वाटत? बरं ठीक आहे, नंतर चढ.
तुम्ही आता ड्रायव्हर पहा, आता एवढी मोठी गाडी घेतली.
ड्रायव्हर पाहतो, गाडी तर पाय.
गाडी घेणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे माहिती का?
पहिल्या गाड्या होत्या आपल्याकडं, लग्नाच्या अगोदर गाड्या होत्या, 3 गाड्या होत्या माझ्याकडं.
पहिल्या होत्या, आता आहे का? हा हा, आता पहा ड्रायव्हर.
हा लग्न झाल्यावर विकावं लागल्या त्या मला.
हा ना, तुम्ही जातच नव्हते कामावर, मग विकायला लागायचे का काय?
हो म्हणून म्हणलं लग्न झाल्यावर मला विकावं लागल्या.
आता ड्रायव्हर कोण पाहत?
ये बाई ना इकडे ये, टायर आता 20 टायर आहे का पाय बरं.
एक, दोन,
हा, मोज मोज चांगले मोज,
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आहे ना?
चांगले मोज मोज. 12 म्हणलं तुला समजत का नाही म्हणून 20 बोललोय मी.
नाही नाही, 12 टायर आहे.
तुला जमत का नाही मोजायचं म्हणून म्हणलं. ये बाय, त्या टाक्या पाय, एअर सस्पेन्सरचे टाके, तिकून डिझेलचे टाके.
कळत मला. हा, मग तुम्ही ड्रायव्हर पहा आता ती गाडी
ड्रायव्हर पाहू ना पहिले, तू पाहून घे.
16 लाख रुपये लोन आहे, फिटलं पाहिजे ते, असं पाहून नाही भेटायचं ते.
अरे सगळं लावून आलोय मी पेढीवरती गाडी, डायरेक्ट बंगलोर दिवस तो ड्रायव्हर घेऊन जाईल आणि 15 दिवस ड्रायव्हर घेऊन येईल.
हा, हो बाई.
हा 3 लाख रुपये ट्रिप आहे, एक ट्रिप.
हा का?
एक महिन्याची.
हा हा
त्याच्यात डिझेल जाईल 1.5 लाखाचं, ड्रायव्हर जाईल 20,000चा, बाकीचे तर राहतील ना.
हा हो.
बरोबर आहे का नाही? फोन करावं लागेल, फोन कर.
मग आता करा ना, तुम्हीच बोलले वेडिंगला आले ना तुम्ही, मग बोलवा ड्रायव्हर.
वेडिंग लावेल ना मी,
कारण गाडी जर बंद राहील तर कशाला लोन पेटायचं बाई, मला ते टेन्शन आलं आता.
काही टेन्शन नाही घेतो. हॅलो, ओ बाबूराव नमस्ते. अहो, आणली ना गाडी. तुम्हाला नव्हतं बोललं का गाडी आणायला चाललो, फक्त तुम्हाला सांगितलं होतं. आता तुमच्या भरोश्यावर आणली बरं का. हा, नाही तर परत माहिती का असं तसं.
म्हणजे बाबराव ड्रायव्हर आहे काय?
हा, बाबूराव त्यांच्याच भरोश्यावर आणली.
झालं मग कल्याणच आहे आपलं.
येत आहे ना? या ना गाडीजवळ 10 मिनिटात. बाहेर लवकर या, लवकर या, पटकन या, पटकन. ठीक आहे. येऊ राहिला ड्रायव्हर, येऊ राहिला.
बरं होईल बाई. अहो पण मग दुसरा ड्रायव्हर पाहायचा होता.
कोणता?
एवढी भारी गाडी आणि त्या माणसाच्या ताब्यात देऊ राहिले तुम्ही.
अगं ऐकून घे, त्याला चालवायची चांगली माहिती आहे.
ये बाबा, चला अडचण. या बकोळी नवऱ्याने काला फोन केलाय? काय आणले त्यांना दबडं का काय म्हणते बघ, गाडमट आणले. हा एक डोक्याला ताण आहे आता. इकडे मला दिसायला काही पडले कवर हाकाव गाड्या. तर याला का म्हणलं होतं का गाडी आण? हा डोक्याला ताणच मावल्या आता. चला MS 15 आणली यानं तर. अरे वा. महालक्ष्मी, India is great. चांगलं मॉडेल का असतं. दिसत नाही म्हणतो, दिसत नाही म्हणतो, पण चापण चापण चांगलाच माल घेऊन येतोय रे. हं? हे चांगले टायर हे कामात नाही बरं. याला काय काम आहे? चोपडं झालं हे बाटा, काय खरं या आणले काय?
मी म्हणलं ना, गाडी म्हणजे गाडी जाण्याची.
काय रे? डोकं लाल वरी बरं आहे ना.
42.
विचारायचं बसले.
16 लोन आहे.
हा ना?
हा. सर
कसं काय बस.
कुठं बाडी साहेब ट्रायल घेतली 2 दिवस.
हा ना?
हा, 2 दिवस मशीन वगैरे सगळं तपास.
अरे लवकर चिन्ह पण आहे तिला तर.
हा.
ते नाही पाहायचं आपण.
हा?
म्हणजे नाही पाहायचं नाही त्यानं कुठे गेलं.
दिसतंय ना तर. दडपण पाहा तुम्ही.
या
त्या नवऱ्याने आणले, माझ्या आणलं. समजतो का?
तुम्ही ड्रायव्हर आहे ना, ड्रायव्हरचं काय काम राहतं? टायर चांगले आहे का?
पण आल्याला पाहिले की नाही?
हा मग मध्ये स्टेअरिंग पाहिजे कशी, तिची चेशी पाहावं लागेल तुम्हाला.
टायर वगैरे त्यातून काय पाहायचं? अहो खाली घुसून पाहावं लागेल मला.
पहिले आता बंगलोरचं.
भाडं आहे.
लगेच?
लकरीच बंगलोज भाडे
अरे बाबा, पहिल्या यात्रेला नाही एखाद्या देवाधर्माला भाड्याला लोक पाहू लगेच.
हे कुठून बरका देवीला जाऊन आलो ना राजस्थानहून, तिची पूजा पाठ सगळी केली.
तुम्ही दोघंच गेलते काय?
नाही, एकटाच एकटाच गाडी घेऊनच आलो, नंतर सांगते तिला.
मी मला तर आत्ता माहित झालं.
नाही, पाहिलं पाहणार तिथे बाप आहे.
बरका देवीला जाऊन आलो राजस्थानमध्ये.
एखादा म्हणता बाबा आपण जाऊ दोन चार माणसं घेऊ.
मला कुठं नेलं? मला गाडी आणलं रे तर कळलं गाडी आणली.
अरे एवढी मोठी लक्ष्मी आणली आणि देवाला न्यावं गाडी कधी पण लगेच मग भाडं लागले आपल्याला.
हा.
देवाला येताना देवाला भरका देवीला राजस्थानला जाऊन आलोय.
हा भाड्यात कामाला गेला. हा रे,
हा, परत काही बाकी नाही ठेवलं. आणि तिला सुद्धा
तुम्ही बरं, तुम्ही काय महिना
आता फक्त भाडं कामाचे राहते.
ते
घेणार ते सांगा. ते जाऊ दे, आमचं बंद पडू.
बरे बा, तुम्हाला पटू ना पटू, आता काय झालं माहिती का? आता तुम्हाला माहिती ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हर फिक्स आहे मी.
ड्रायव्हरचं टेन्शन नाही म्हणून तुमच्या भरोश्यावरच गाडी आणली खरं.
हा, घरचा ड्रायव्हर म्हणून सांभाळा, बरोबर ना?
हो
आतापर्यंत मी किती गाड्या चालवल्या, किती मालक बदलवले, बरोबर ना?
हा, गाड्या भरपूर चालवल्या. हा,
याचा भरोसा नाही तुम्हाला माहिती. पण मी आज घेईल गाडी तुम्हाला सांगतो 30,000 महिना आणि भत्ता घेईल वरून 10,000.
30,000.
एवढा
हा, 10,000 महिन्याचा भत्ता.
नाही परवडत आपल्याला.
अहो गाड्या म्हणजे डायरेक्ट बाहेर जायचे.
तुम्ही लय गाडी पाहिली 12 टायर आणि लगेच तुम्ही भावच वाढेल तुमचा नाही का?
नाही, असं नाही, असं नाही,
हा
अरे तू ऐक,
गंज पिळावं लागत. हे बा नेत्र जात्या, ऐका, नेत्र जात्या, हे हात दुखात्या लोटायला वाजवायला. तो दारा पुढे जायची बाय, तू बाहेर काय करत असं तुला हार वाजवायची बाय गाडीची.
हा हा, वाजायची
तुला बा पाहायची पाहत होती नव्हती.
तेवढाच येतं, तेवढाच तेवढा
आम्हालाच का बाबरावची मग.
हा
तेवढा तेवढा त्याच्यात फेमस आहे, त्याच्यात फेमस आहे दाबायमध्ये, हरण दाबायमध्ये.
हा? काय मग रस्ता का लोक उडी चालवतात काय मग?
नाही नाही, आता दाबायचं असं आला तर असं नाही राहिलं.
नाही नाही, असंच आहे अजून पाहून घ्या तिला. तुम्ही वर जाऊन पाहिलंच नाही.
नाही, आमच्या गाडीला नाही तर.
हिला नाही आणलं मी, हिला नाही काढून.
नाही, मी तसं बसतो की मला त्याची सवय झाली आता.
हा बॉम्ब
मग ते जाऊ द्या, काय पुढं काय
मग येस ना बघा बा, एकदा बाई गाडी ढवळली तर रात्रभर बंद राहत नाही.
रात्रभर चालवणार, पण इंजन गरम
हा, 24 घंटे गाडी चालू.
अरे 6 तासाच्या
झालं काय झालं?
एक झाले तर तास दोन तास मी पुढे आता आब्यावर लावून देतो.
नंतर त्याला 6 तासाच्या नंतर गाडीला हाल्ट द्यावा लागतो.
ते माई मी पाहिला, ती जबाबदारी माई ना.
गाडी माझी, मला पाहावं लागेल.
अहो हा, पण जबाबदारी माग आहे ना.
42 लाख रुपये मी खर्च केले आणि तिनेच ड्रायव्हर पाहिजे म्हणल्यावर नाही चालत.
मी 20 वर्ष काम करतोय, तुम्ही मला आकली शिकता का?
म्हणूनच म्हणूनच तुमच्या भरोश्यावर गाडी आणली मी.
मग तुम्ही घरी झोपेल राहणार आहे.
हे बघ, आपण एक काम करू, 18,000 रुपये भाडं महिन्याचं आणि 3,000 रुपये भत्ता.
हा, 19 21,000 होणार ना.
नाही हो, नाही, पाहून घ्या दुसरा ड्रायव्हर. अहो तुम्ही BMC चक्करला विचार पहा, बाळासाहेब चक्करला त्याच्या गाडी हो तुम्ही.
हा, माहिती आहे, माहिती आहे सगळं मला.
हा, पार मलेशिया गाड्या घेऊन जायचो कांद्याच्या.
ते पासपोर्ट काढायचं काम माझ्याकडे होतं.
हा, काय बाबा तुम्ही असं.
18,000 रुपये भाडं महिना आणि 3,000 रुपये भत्ता.
हा,
किती झाले का? 21 झाले ना?
21,000.
नाही ते काय करा, तुम्ही ड्रायव्हर दुसरा पाहून घ्या, कारण मी आबा जुना अनुभव ड्रायव्हर तुम्हाला सांगतो.
अहो गाडी जर चांगली चालली ना तर तुम्हाला वाढून देऊ का?
हे बघ, अगं पण आता हे काय कमी झालं का?
अहो गाडी वाजताना चालणार आहे चांगली.
हो, पण मग आता
आणि ऐक, नसनच येत ना, दोघ जण जा जाऊ गाडीवर.
पुढं काही येड झाले का? बाय कुठं गाडीवर जाते का?
हा, तुला काही नाही करायचं.
बरं आता एक करा, हा एक करा, हो एक करा. आता तुमचे माल 30,000 भत्ता 10,000 राहू द्या, 25,000 रुपये महिना द्या, 5,000 रुपये 30,000 रुपये द्या.
हा.
नाही का
परत 30 वर आलेस ना तुम्ही.
बराबर.
ऐका, 30,000 झाले का? आणि मला किन्नर म्हणून यायला पाठवा.
काय
कोणाला?
किन्नर बोलचोल लागायला.
येड काय?
अहो माझा मग एकटा माणूस कस काय राहील किन्नर साईड साईड सांगायला?
नाही नाही, साईट सांगायला तुझ्या माझ्या बायकोला गाडीवर मी पाठवणार, मग मला ड्रायव्हर म्हणून जाता येत नाही का?
हा. अहो तुमचा विश्वास,
अरे मला तर 32 वर्ष झाले ड्रायव्हिंग करता करता, पण म्हणलं एवढा लांब जायचंय म्हणून ड्रायव्हर ठेवू राहिलो.
मी एका दिवस नाही गेल त्यांच्या संग.
हा.
तुमची गाडी म्हणून तुम्हाला मध्ये चला, तुम्ही झोपून राहा वाटलं रात्री झोपून राहा.
काय ड्रायव्हर आहे हा असा? याच्यापेक्षा तर शिरपे चांगला आहे मग.
बरं का, रात्रीच्या वाटलं जाईल ना तर मागच्या बाकडं झोपून राहतील त्या, काही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही गाडी आणली तेव्हाच मी तुम्हाला काय म्हणलो, तुम्ही बाबराला फोन लावला का? बाबराव जर गाडीवर ठेवला ना तर मग वाटच लागल्या.
अरे पण इथपर्यंत जाईल मला कुठे माहिती का डायरेक्ट तुला किन्नर म्हणून ठेवाल म्हणून.
किती चावट आहे साऱ्या गावाला माहिती का? तुम्हाला नाही माहिती.
चावट चावट आहे पण.
बरं खरंच राहा तुम्ही, वाटत मी आखे 5 कमी करतो, द्या 5,000 कमी द्या.
काय ला तू पाहिली का? आम्ही दुसरा माणूस पाहू.
नाही नाही, तुम्ही चला, हो चला द्या.
चल निघ.
बरं एक काम कर, एक काम कर तू आता, तुम्ही दोघं नवरा बायको तुमचे तुमचे जा जा.
हा काय कुठं नाही हो, मा बाईक मागे ती पोर शेतीवाडी ती नाही गाडीत बसायला घाबरती ती, ते म्हणजे दोघे संगच का आला मला
हा
हे काय मग पाहू दुसरा, जाऊ दे मरू दे.
त्या.
हा?
नाही नाही राहत मी राहू द्या फक्त यायला ते
राहायचं का नाही राहायचं गाडीवर?
20,000 रुपये आणि 5,000 रुपये भत्ता.
अहो पुढं काय तुम्हाला आबा बाय माणूस संग जर असते ना, ऐका
नाही नाही नको नाही अरे तिला नाही पाठवत देणार बाबा.
ऐका ना बाबा तू.
अरे तिला कुठे पाठवतो? माझ्या बरोबर येईन तुझ्या बरोबर पाठवायला रिकामा आहे का मी?
बरं माणसं गाडी तर पोलीस लोक गाडीला हात देणार नाही मालकी संग असल्यावर.
गाडीची मालकी नाही मी, आणि मग मला गाडीवर नेतो का?
हा म्हणलंच ना मग.
मग आम्ही ड्रायव्हर काय झक मारा ठेवलं?
आणि मग त्याला काय आज 40 लाखाची गाडी म्हणजे तुम्ही घरी 40 लाखाचं काय रताळा कमावायचे का तुम्ही घरी? हा ड्रायव्हरच्या ताब्यात एवढी मोठी गाडी द्यायची
ड्रायव्हर आहे का मालक आहे?
जाऊ दे, आपण दुसरा पाहून घेऊ. ओय बाबूराव, आम्हाला नाही ठेवायचं ड्रायव्हर.
तुला 30,000 काय द्यायचे?
बरोबर का? परत मला द्या येईल तुम्हाला, तुम्ही जोर भाषा तुम्ही.
हा हा, नाही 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 ठेवायचं. कपडे आणतात गाडीला कपडा मारून घेतो जरा मी, कपडा बिपडा घे.
जा, आम्ही
हा
हा
आमचीच नेतो.
आपण आपले घेऊ करून. हा तो कपडा घेऊन ये तेवढा.
चढू का मग?
हा जा. नाही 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 नाही
अ चढू का?
काय गरज नाही
ठेवायचं, चढू नको काय नका.
नाही
नाही नाही, आमच्या आम्ही घेऊ करून,
जा बाबा मर आपल्याला काय काय एवढी मोठी गाडी चालवली सोपं नाही. हा रस्ते का आपल्या बापाची नाही आखे, मला झोप बीप आली तर कमी कमी मला तर उठील का नाही?
आमच्या आम्ही घेऊ करून. नाही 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 बाबा, नाही आम्हाला नाही, आम्हाला नाही. हा, नाही नाही आम्हाला नाही परवडत.
हा
ए बाबा, मला नाही ठेवायचं, मला ऐकायचंच नाही आता.
बरं मी काय एवढं ऐकायचं का आता?
आता. काय ऐका काय
ऐका आता काय करा माहिती का, मला पेमेंट सुद्धा देऊ नका वाटत.
काय ऐकते?
4-2 महिने ना अशीच गाडी आहे तुमची.
कशाबद्दल कशाबद्दल
हा पण तुम्ही माणसं केणार राहा. जा रे चला.
याला हानी बर का मी आता.
म्हणजे अहो फुकट हाकितो, फुकट हाकितो
हान नाही तर त्याला आता मग गाड तिकडं
तू निघ बरं आता, तू पहिले
म्हणजे काय?
दे हाकलून त्याला तिकडं.
पहिले गेलो गाडी सुद्धा नको उभा राहू आमच्या. चल निघ. निघ लगे. निघ.
फुकट राहतो का आला, फुकट राहतो.
जरा कपडा राहू दे आपल्याला.
पाहिलं का बाबराव ड्रायव्हर?
नाही रे, तू म्हणली तेच झालं.
हा मग.
मला नव्हतं वाटलं का इतका चावट आहे, पण जाऊ, गाडी कशी वाटली?
गाडी काय भारी, पण ड्रायव्हर पहा दुसरा.
अरे मी आहे ना त्याच्या भरोशावर आहे का?
मग तुम्ही जाणार आहे का?
मग उद्याच्या ट्रिपला मी जातो, पहिले ट्रिप घेऊन येतो. फक्त डबा बिबा दे करून चांगलं जरा, शेंगदाणे चटणी वगैरे मस्त पैकी.
तसंच करा मग. बर.
आणि 2 दिवसा पुरवले, मग बाकीचं पाहतो जे मी.
हा चालेल चालेल, तसंच करू.
हा? पाया पड गाडीचे, पाया पड. ये. जायचे आपल्याला, पाया पड चांगली. पधारो मारो देश राजस्थानहून आणली ना, त्याच्यामुळे तसं लिहिलेलं.
हा बर, चला आता घरी.
चल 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 चल.
गेला ड्रायव्हर काय.
जा बरं, त्याला पुढे काय असे 100 ड्रायव्हर.